नमस्कार मित्रांनो, मी निलेश सकपाळ आज पुन्हा एकदा आपल्यासाठी आलेलो आहोत. व्यवसाय करणे अगदी सोपे आहे. व्यवसाय करणे ह्या विषयावरती आपण चर्चा नेहमी करतच आलेलो आहे आणि आजचा विषय आहे व्यवसाय कोणत्या विषयावरती. व्यवसाय आज आपण मसाला मार्केटमध्ये मसाला हा कोणत्या प्रकारे कुठे भेटतो हे तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, पण व्यवसाय मसाल्यामध्ये कोणता व्यवसाय करणार हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. व्यवसायामध्ये मसाला, आता एखाद्याला जॉब असेल, म्हणजे घरगुती जॉब नाही, असा तो व्यक्ती कामाला जात असेल, तर त्या कामाला जाऊन जर तुम्हाला side business करायचा असेल तर या विषयावरती आपण काय चर्चा करू शकतो. तर माझ्याकडे बहुतेक जण, माझं दुकान आहे ते तुम्हाला माहितीच आहे. यामध्ये पहा, तुम्हाला हा अख्खा मसाला आहे, हा अख्खा मसाला आहे, याचे पॅम्पर बनवले जातात. हे बघा, ही खसखस आहे, ह्या खसखसचे असे पॅकेट आहेत. आम्ही हे पॅकेट 10-10 रुपयाला विकतो. मसाल्याची अशी पॅकेटं 10-10 रुपयाला विकतो. काजूची, राईची, बदामाची अशा ह्या वस्तू 10-10 रुपयाला बनवतात आणि 10-10 रुपयाच्या वस्तू आम्हाला ते 8 रुपयाला पडते आणि आम्ही ते 10 रुपयाला विकतो. म्हणजे एका वस्तू पॅकेट ते 2 रुपये काढतात. पण ह्यामागे होलसेलर लोकांचा काय फायदा आहे आणि त्यांना किती मिळकत भेटते, त्यापाठी त्यांचे इन्कम किती आहे. रिटेलर काउंटर तर तुम्हाला समजलं. आता 100 रुपयाचा तक्ता आहे, त्यामध्ये तुम्हाला 2-2 रुपयाच्या हिशोबाने 10 ते 20 रुपये ते 15 ते 20 रुपये रिटेलर लोकांना भेटतात. पण होलसेलर लोकांना ह्यामध्ये किती फायदा आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पूर्ण हा व्हिडिओ पहा. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत मी तुम्हाला त्याची पुढची आयडिया देतो. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसतच असेल, ही बरणीमध्ये मुगडा नाही आहे, मेथी आहे. मेथी म्हणा किंवा अशी राई म्हणा, मेथी, राई, लवंग, इलायची, दालचिनी, ही खसखस, अशा काही सर्व वस्तू आहेत. आता मेथी तुम्हाला कमीत कमी 80 ते 70 रुपये किलो पडते आणि हे लोक 10 ते 5 ग्राम म्हणजे एका किलोमागे कमीत कमी ते 40 ते 50 रुपये आरामात कमवतात. तर त्या प्रकारे तुम्हीही अशी एखादी अशी प्रत्येक मसाल्याची अशी पॅकिंग करायची आहे. एकच प्रोडक्ट नाही, एका प्रोडक्टने तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर शक्य नाही. मसाल्यामधली सर्व पूर्णपणे आयटम घ्यायचे आहेत. पूर्णपणे मेथी म्हणा, राई म्हणा, जिरा म्हणा, लवंग म्हणा, काळी मिरी म्हणा, दालचिनी म्हणा, चक्रीफूल म्हणा, परत जायफळ म्हणा, वेलची म्हणा, मनुके, काजू, बदाम, खसखस, किसमिस ह्या अशा प्रत्येक प्रकारचे तुम्हाला व्यवसायामध्ये असे हे पॅम्पलेट बनवून तुम्ही प्रत्येक दुकानदाराला विकायचं आहे. तुमचा वेळ, तुम्हाला जर तुमची नोकरी 8 तासाची असेल तर बाकीचा वेळ तुम्ही काय कराल, तर अशा तुम्ही गोष्टी करू शकतात. आणि ह्या गोष्टी तुम्ही प्रत्येक दुकानदाराला भेटून त्याच्याशी संवाद घालून तुम्हाला त्यामध्ये मार्जिन भेटू शकते. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा, कोणती वस्तू कोणत्या काय भावाला भेटते हे मी तुम्हाला सांगू शकतो. ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा मला वैयक्तिक नंबरवरती कॉल करा. हा नंबर आहे, ह्या नंबरवरती कॉल केला तरी मी तुम्हाला सांगू शकतो त्याचे रेट काय चालू आहेत. आता मला एखाद्या कोल्हापूरवरून फोन आलेला, पुण्यावरून फोन आलेले, पण हे लांबचे प्रवास असल्यामुळे मी काय त्यांना माल प्रोजेक्ट म्हणजे माल सप्लाय करू शकत नाही. मग ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्यासाठी तुम्ही फक्त मी तुम्हाला ॲडवाईस देऊ शकतो, त्या हिशोबाने तुम्ही ते धंदा करू शकता. माझा एक मित्र आहे अमोल करून, अमोल लांडे नाही, अमोल साळुंके एक मित्र आहे, तो मालाडमध्येच राहतो. त्याला मी हा व्यवसाय सांगितला. आता तो पुरेपूर मस्तपैकी दिवसाला 400 ते 500 रुपये आरामात काढतो. त्याचे आता म्हणजे सुरुवातीला त्याचे व्यावसायिक म्हणजे दुकानदार असे 5 ते 6 त्याला मिळालेले, पण आता त्याचे कमीत कमी दुकानदार 30 ते 25 दुकानदार त्याचे फिक्स झालेले आहेत. ते लोक त्याच्याकडूनच मसाले घेतात, मीही त्याच्याकडूनच मसाला घेतो. आणि अशा प्रकारे त्यांनी प्रत्येक गोष्टीतून तो चांगल्यात चांगली रक्कम मिळवतो. जर तुम्हालाही त्याचा अनुभव पाहिजे असेल तर तुम्हीही हा व्यवसाय करायला काहीही हरकत नाही. मसाला हा जरी महाग असेल तरी पण त्यामागे जी मिळणारी रक्कम आहे ती अतिशय उत्तम प्रकारे मिळते. म्हणून हा व्यवसाय सुंदर आहे आणि जास्त खर्च नाही, जास्त ह्याला काय मोठा स्पेस लागत नाही. आपण घरातल्या घरातही पॅकिंग करून एका साईडला दिवाला अटकवू शकता. एक कोपरा तुम्हाला जरी भेटला तरी हा व्यवसाय तुम्ही करू शकता. त्यासाठी काय दुकान टाकायची गरज नाही. जर तुम्हाला दुकानावरती हा व्यवसाय करायचा असेल तर फारच उत्तम आहे. दुकानावाल्यांना तर ह्यांची काय गोष्ट सांगायला नको. पण हा व्यवसाय जर तुम्हाला नोकरी करून हा व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर ह्या विषयावरती तुम्ही नक्कीच विचार करा. हा तुम्हाला नक्कीच व्यवसाय आवडेल आणि ह्या विषय नक्कीच व्यवसाय आवडेल. आणि ह्या मेन म्हणजे तुम्ही सुरुवात करा आणि सुरुवात ही आता मेन श्रावण महिन्यापासून सुरुवात करा, जेणेकरून श्रावण महिन्यामध्ये ह्या या गोष्टीला जास्त प्रोत्साहन दिलं जातं. लवंग म्हणा, इलायची म्हणा, काजू, बदाम ह्या गोष्टीला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जातं आणि ह्या गोष्टीवरती जास्तीत जास्त फोकस टाकला जातो. तर प्रत्येक गिरायकांना तुम्ही पहिलं कन्व्हिन्स करा. सुरुवातीला थोडी इन्कम कमी असली तरीसुद्धा हळूहळू तुमचे एकदा कस्टमर फिक्स झाले की तुम्हाला त्यातल्या त्यात तुम्हाला जास्त प्रमाणात फायदा भेटेल. आणि तुम्ही ह्यासाठी म्हणजे तुम्हाला हे अंदाजा पडत नसेल की या 10 रुपयामध्ये कितीसा माल भरायला पाहिजे, तर तुम्ही 1 किलोच्यामध्ये 1 किलो प्रोडक्टमध्ये किती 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 तुम्ही पॅकेटं बनवू शकता एका 10 रुपयाच्या हिशोबाने. त्या हिशोबाने तुम्ही तुमचा हा नमुना तयार करा आणि त्या हिशोबाने तुम्ही व्यवसाय करायला सुरुवात करा. जर मला हा व्हिडिओ कसा आवडला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपला असेच दुसरे दुसरे तुम्हाला मी व्यवसायाबद्दल माहिती देत राहीन, व्यवसाय कसा करायचा ते. आणि पुढचा व्यवसाय मी नक्कीच लवकरच लवकर घेऊन येणार आहे, तो म्हणजे कांदा आणि बटाटा ह्या विषयावरती. कांदा बटाटा मार्केटवरशी सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे कांदा बटाट्याचं होलसेलिंग तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओलाही लाईक करा. नमस्कार, पुन्हा भेटू.